पाऊस कमी झाल्यामुळं आपल्या वड्याचं पाणी पण आता फार कमी झालंय बघा. एकदम बारीक पाऊस येतो, असा मोठा येत नाही, त्यामुळं पाणी पार बसलंय. पण पाणी इतकं निव्वळ चक्क आहे ना, अगदी खाली सुई पडली तर सापडेल एवढं निव्वळ चक्क पाणी आहे बघा. आणि हे धुण्याचे दगड, कपडे धुवायचे दगड, असं छान वाटतं ना, हिरवंगार मस्त अगदी वड्यामध्ये हिरवंगार साईडने बघा. तर आपण चाललोय आपल्या शेतामध्ये, कारण आपल्याला कडकोपऱ्याने काही लावायचंय, पावटा वाटाणा. तर सोयाबीन पेरल्यानंतर ना यांची खूप राखण करावं लागते. हे बघा, हे पारवं किती आहेत. आणि माझी हीच तरा झाली की मी राखण केले नसल्यामुळं लय पाखरांनी खाल्लं बघा. लय लय खात्यात भुईमुग सोयाबीन असं ठेवतच नाही बघा. आभाळ भरपूर येतंय पण पाऊस नाही. बघा कसे ओलीवरच उगवलेलं आहे. आणि काही ठिकाणी खुरपणी चालली आहे, तर आमच्याकडे नाही चाललेली, कारण ज्या वेळेला लय पाऊस पडत होता आमच्याकडं वापसाच नव्हता. खाल्लाकल्या भागाला हे नगर, बीड, परभणी या साईडला ना कमी पाऊस होता, त्यामुळे त्या लोकांनी पेरलं लगेच, तर त्यांचे खुरपण्या चालल्यात. आणि आमच्याकडं लय पाऊस होता, पेरताच नाही आलं. आणि आमच्याकडं असं उघडला तर परत पाऊसच नाही, त्यामुळे आमची पिकं अशी लहान लहान आहेत बघा. आता ह्या वावरात ना उन्हाळ्यात भुईमुग होता, आता हे तयार करून ठेवले, आता यात काय करतील काही सांगता नाहीत. पण हे जनावरांसाठी कडवाळ, हे सोयाबीन म्हणजे आपल्याला हे 3 महिने लागतात सोयाबीनला, 3-3.5 महिने. तर बघा मी ना आले ना ह्या विहिरीवरती, ही आमची विहीर आहे. बऱ्याच सुगरणींची घरटी पाण्यात पडल्यात. मी आले ना थोडा वेळ तरी यांचं पाहत असते, त्यांचं गुंफणं, त्यांचं ते घरासाठी केलेली त्यांनी धडपड, कसलं भारी वाटतं ना. म्हणजे प्रत्येक जीव हा जगत असतो स्वतःसाठी, तसंच या सुगरणी पण जगतात बघा.
आणि आता त्या घरटं बनवत होत्या बघा, तिथं दोन घरटे बारीक बारीक सुरुवात केली. तिकडं एक आहे, इथं वर आहे. पाण्याच्या भीतीने त्या वर करतात. अजून खबुतरांची जोडी पण आहे आतमध्ये. इथं कुठंतरी त्यांची पण हे असणार आहे अंडी. हे अशी पाला आहे ना, ह्याच्यातच कडेला राहतात ते. आणि ते घरटं तर बघा, जसे काय आपण कसे दोन मजले बांधतो अगदी त्या पद्धतीचं आहे की नाही. वर एक खाली एक, कसलं भारी वाटतंय ना. अगदी वरती खाली म्हणजे सुरक्षित. पण त्यांच्या घरट्यांना भीती पण असते, कारण आहे ना असे साप ना वेलींनी बरोबर घरट्यामध्ये शिरतात, त्यांची पिल्लं अंडी खातात, त्याच्यामुळे त्यांना भीती पण आहे. म्हणूनच त्या इतकं सुरक्षित स्वतःचं घर करतात. एवढं करतात तरी पण प्रत्येक जीवाला भीती कुणाची ना कुणाची आहेच. तशी त्यांना सापाची भीती आहे आणि आपल्याला खरी तर भीती ना माणसांचीच आहे. माणूसच माणसाला इतका खातो ना की विचारूच नका. बघा त्या कशा ना मस्त असं गवताचं घेऊन येऊन अशा विणतात, भारी एकदम वाटतं. तर बघा हे झाड ना मी 20 वर्षापूर्वी लावलेलं आहे आणि त्याला ना 3 वर्षानंतर 2 वर्षानंतरच पेरू यायला सुरुवात झाली. सुरुवातीचे पेरू लय मोठे मोठे असायचे आणि आता ते बारीक पडलेत. तर बघा एक झाड लावलं तर त्याच्यापासून किती फायदे असतात. आपल्या मुलांनी खाल्ले, आता माझी नातवंडसुद्धा खायला झालेत खाण्यासारखे. मग बघा झाड ना कधीच धोका देत नाही. तसे माणसाशी तुम्ही मैत्री केली ना ते तरी धोका देतील, पण झाड कधीच धोका देत नाही. हे बघा आपण लक्ष न दिल्यामुळं ते पिकून खाली गळलेत. आता हे खाली गळले म्हणजे याच्यामध्ये आळ्या झाल्या असतील, ते जास्त पिकलेत. आता एकच झाड असल्यामुळं आपण काय त्याला औषध फवारणी करत नाही, त्यामुळं हे असं आहे. आता प्रत्येकावरती औषध लागतं, असं ऑर्गॅनिक काही राहिलंच नाही, सगळं काही. तर त्या दिवशी आपण बसलो लाईव्ह घेत, त्याच्यामुळं आपली खुरपणी राहिली. तर हे एवढं खुरपायचं राहिलंय. परत इकडं बघा आपला मूग हा असा झालाय. पाऊस असता तर हे अशी सगळी माती पॅक झाली असती. आणि आज ना मला असं वाटतंय आपलं सोयाबीन छान दिसायला लागलंय बघा. पाणी दिल्यामुळं ना जे राहिलं होतं ते उगून आलंय सगळं. तर आपण आलो बी लावायला, तर आपल्याला लावायचेत बी. तर काल आपण जेजुरीच्या तिथं एका गावात त्या पाहुण्यांकडे गेलतो वाळुंजमध्ये. तर बघा त्या पाहुण्यांनी आपल्याला किती बियाणं दिले.
आता कसं असतं ना, शेतकरी कसं त्याचं पीक आलं ना एकमेकांना वानावळा देत असतो. म्हणजे वानावळा म्हणजे आपण त्याला द्यायचं, त्याने आपल्याला द्यायचं, म्हणजे नाही दिलं तरी त्याने पण ते एकमेकांना देतात. तर गाठावरला पावटा म्हणतात ना, तर ह्या पावट्याच्या बिया आहेत बघा. हे ना चांगले मोठे मोठे झाडं होतात आणि बरेच दिवस चालतं, चांगले 5-6 महिने हा पावटा चालतो. आणि हा वाघरा घेवडा, तर ह्याला तुम्ही काय म्हणता, राजमा. तर हा राजमा पण आपल्याला लावायचा आहे. मी पहिला लावला आहे, पण हे बघा इथं भुईमुग होता, पण अजिबातच उगवला नाही भुईमुग. बी जरा जुनं होतं, घरचंच होतं, त्याच्यामुळे काही उगवलं नाही. आणि बघा त्या पाहुण्यांनी आपल्याला किती वाटाणा दिला आहे. आता हे काय आपल्याला विकायला न्यायचं नाही आहे. मी म्हणत होते एवढा नका देऊ, थोडा द्या, पण त्या बिचारीने भरपूर दिला बघा, आपल्या सुनबाईची बहीण आहे. तर आता हे बियाचं वाटण आहे. आता मी आता काही लावणार आणि पुन्हा लसूण लावायच्या टायमातसुद्धा मग गव्हाच्या टायमात काही वाटाणा लावणार, कारण आपल्याला घरगुती खायला होतं. आणि जर जास्ती झालं तर ते असंच वाळवून ठेवलं ना तर ते पुढल्या वर्षाला उपयोगी येतात. तर चला आता वावरात आले ना, तर सुरुवात आपण पेरूने करूया. चांगला निघाला बरं का, किडका नाही निघाला, काय नाही, एकदम मस्त. आणि हे पेरू खायला खूप गोड आहेत आणि खास गावरान जातीचे आहेत, त्याच्यामुळं ना या पेरूला नाही मीठ नाही मसाला काही नसतो, आपलं झाडाचा तोडायचा आणि खायचा, एकदम मस्त लागतो. तर चला आता आपण ना पावटा लावून घेऊ, कारण ना ह्याच्यात लय गवत उगवलंय. हे कोळपून घेतल्याशिवाय मला वाटा नाही तर लावता येणार नाही, कोळपाय लागणार आहे आपल्याला. बघा आता ना ह्या बांधाने मी सगळा पावटा लावणार आहे इथून तिथून, कारण आपण काय अशी पावट्यासाठी खास जागा ठेवलेली नाही. तर ह्या बांधाने लावला ना तरी चांगला जर आला ना तर 20-25 किलो पावटा निघेल इथून. तर पावसाची झिमझिम चालू आहे थोडी थोडी, पण आता चला मी लावून घेते हा पावटा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मावशीला तुम्ही कायम सपोर्ट करत राहा. तर शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.